नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी Ambika Hargude आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते.
नवीन नाही करायला लागणार ना हे असं.
आज मी आले लायसन्ससाठी, RTO ऑफिसला आले. पुणे RTO. अगोदर पुणे RTOला गेले, मग नंतर आता फुलेनगरला आले.
म्हणजे हे करायची गरज नाही.
बघू आता काय होतं. लायसन्सचं काम करायचं आहे माझं. लायसन्सच्या कामासाठी आले.
काढा झेरॉक्स नाही साफ.
काय कसं होतंय कसं नाही बघू आता.
नाही काढा नाही.
रोज एक काम, रोज एक काम. मुंडव्यात राहिले पण तेवढ्यात एक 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 काम करायला लागले. समर्थाच्या पप्पाचा दवाखाना, मग नंतर त्याचं आधार कार्ड कारण ॲडमिशनसाठी सारखं लागतंय, त्याच्या ॲडमिट करावं लागतं ना, तेव्हा आधार कार्ड लागतं. मग नंतर माझं लायसन्सचं काम होतं, मग ते करून घ्यायला लागले. बघू आता काय होतं कसं होतं. चला भेटू परत, बाय बाय. झाले आता RTOचं काम झाले, बघू आता काय होतं. जाईल सगळं आडवं आडवं, नाव, नेम, ॲड्रेस, आधार कार्ड, त्याच्यामुळे सगळा घोळ झाला. चला भेटूया परत. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्ह्यूज वाढवा. Bye bye. Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth Maharaj की जय.